आपल्या न्याय हक्कांच्या मागणीसाठी गेल्या सहा दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत असलेले आदिवासी शेतकरी आणि महिला लढा देत आहेत. केवळ दोन वेळेला जेवणाऱ्या आदिवासी बांधवांच्या मदतीला नाशिकचे प्रख्यात उद्योजक दीपक चंदे धावून आलेत. गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त दीपक चंदे यांनी अन्नदान केलं. त्यांच्या या कृतीचं आदिवासी बांधवांनी स्वागत केलंय. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी शेतकरी वनजमीन नावावर करणे तसेच त्यांच्या इतर मागण्यांसाठी लढा देत आहेत. या अठ्ठावीस मागण्यांची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हटणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतलाय. रस्त्यावरच राहत असलेल्या या आदिवासी शेतकऱ्यांची आबाळ होत असून आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आदिवासी आणि शेतकरी बांधवांना मानवतेच्या हेतूनं दीपक चंदे यांच्यातर्फे अन्नदान करण्यात आलंय. तब्बल पंचवीसशे ते तीन हजार बांधवांना चंदे यांच्यातर्फे मसाले भात शिरा जेवणासाठी देण्यात आला. ते स्वतः जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आले. त्यांनी आपल्या हातानं आदिवासी बांधवांना तृप्त केलं. त्यांच्या या कृतीनं आदिवासी बांधव भारावून गेले असून आपल्या या कृतीतून चंदे यांनी समाजासमोर आदर्श ठेवला आहे. न्याय हक्कासाठी लढणाऱ्या समाज घटकांच्या पाठीशी इतरांनी उभं राहिलं पाहिजे असा संदेशही त्यांनी आपल्या कृतीतून दिला. ऊन आणि रात्री कडाक्याच्या थंडीत रस्त्यावर राहत असलेल्या या आदिवासी शेतकऱ्यांना मदत केल्यानं आपल्या मनाला समाधान लाभलंय आणि त्यांच्या मागण्यांवर लवकरच तोडगा निघावा अशी भावना त्यांनी यावेळेस व्यक्त केली.
नमस्कार, मी दीपक चांदे. आज श्री गजानन महाराज प्रकटन दिनानिमित्त आमच्या नाशिकला आलेले शेतकरी आणि आदिवासी बंधू यांना अडीच हजार लोकांना आम्ही मसाले भात आणि शिराचं वाटप करत आहोत. आमच्या इथं जे अतिथी म्हणून आलेले आहेत त्यांचं ही मानवता धर्म म्हणून आम्ही हा वाटप करत आहोत. यात कुठलाही राजकारण नाही आहे. आणि उद्या पण आमचं हेच नियोजन आहे की अडीच ते तीन हजार लोकांना आम्ही हे वाटप करणार आहे. बुंदीचे लाडू, मसाला भात आणि बाकीच्या इतर सोयी आम्ही त्यांना देणार आहे. धन्यवाद.
समाज बांधवांसाठी एक आज एक नाविन्यपूर्ण आणि एक अ- अ- अविस्मरणीय असा क्षणाची आज आम्हाला वाट पाह-, पाहत होतो, ती वाट पूर्ण झालेली आहे. आमच्यातच असलेले दीपक बिल्डर्स तर्फे आणि दीपक चांदे साहेब आणि त्यांची सर्व टीम खरोखर एक या भारत देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये महा-, महाराष्ट्र ही संतांची भूमी मानली जाते आणि म्हणून सर्व धर्म समभाव आणि याचाच चांदे साहेबांनी आज खरोखर आप-, त्याचं एक प्रचिती, त्याचं एक उदाहरण इथं दाखवलं. मी या महामोर्चामध्ये दहा दिवसापासून आदिवासी बांधव पायी पायी तणाव उतर ताण ऊन विसरून इथं पायी पायी आणि आपल्या मागण्या मागण्यासाठी इथं आलेत आणि त्यांच्यासाठी खरोखर एक देव धावून आलेला असं चांदे साहेब त्यांचं मनापासून गावित साहेबांच्या वतीनं आणि आदिवासी बांधवांच्या वतीनं मी स्वागत करतो. केवळ एक माणसासाठी नव्हे तर अडीच हजार आमच्या आदिवासी बांधवांना आज, अ, मसाला भात आणि हलवा खिचडी, अ, याचं शिऱ्याचं वाटप केलं. एक म्हटलं जातं की, अ, एका एका हाताने मदत केली तर दुसऱ्या हाताने आपण सुख आणि समाधान प्राप्त होत असतं. आणि म्हणून या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये असे चांदे साहेबांसारखे एक मानवतावादी आणि समाजाला सहकार्य करणारे एक देव माणूस आज आम्हाला भेटला. आणि खरोखर मनापासून मी आदिवासी बांधवांकडनं मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. चांदेकर साहेब, चांदे साहेब आपलं यासाठी स्वागत करतो की आमच्या सर्व आदिवासी बांधवांच्या वतीनं तुमचं ह्या ह्या वर्षाचं सर्व हे वर्ष, नवीन वर्ष आणि तुमच्या सर्व टीमला, तुमच्या घरा घरातील सर्व कुटुंबांना सुखासमाधानाचं जावं. तुमच्या सर्व संस्थेला आमच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik.